Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं प्रेक्षकांनो, अनिशा आणि काव्या या दोघीही गाडीने अनिशाच्या घरी निघालेले असतात. तेव्हा काव्या अनिशाला अशा अवस्थेमध्ये पाहते आणि तिला विचारते काय झालं. त्यावरती अनिशा म्हणते, अगं पार्थ आपल्या दोघींना सोडायला येत होते ना, तू का त्यांना येऊ नाही दिलं? किती छान आठवणी क्रिएट झाल्या असत्या त्यांच्या आपल्यासोबत. आता हे ऐकल्यानंतर काव्या म्हणते एकदम शांत बसते आणि तिला पूर्वीचं सर्व काही आठवू लागतं. काव्या म्हणते काय गरज आहे आठवणी क्रिएट करायची, एकट्या 6 महिन्यांनी आम्ही दोघेही विभक्त होणार आहोत. आता आठवणी क्रिएट करून कशाला नंतर न त्रास होऊ द्यायचा, उलट ते नाही आले हेच बरं झालं असं समज. मी तुझ्यासोबत येते हे तुला पुरेसं नाही आहे का? आता बघ तुझ्यापेक्षा जास्त आनंद आईलाच होणार आहे. तू त्यांना फोन करून सांगितलं आहेस का मी येणार आहे ते? बाय the way, आणि असा सॅड चेहरा करून तू बसू नको, असं काव्या तिला सांगत असते.